भाजी कशाची आहे?
बघ की कसली.
ती म्हणते कशाची आहे?
चिगळची मस्त.
चिगळाची भाजी आहे.
मस्त. मस्त वांग्याची चिगळीची भाजी मस्त.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर चला गाईज, सकाळ सकाळी मॉर्निंग वॉकिंग. हे चल रे हा बा, चल इकडे चल. हो हो, व्यायाम करायचा की नाही करायचा? बरं चला, पळा जरा थोडा थोडं पळलं तर होणार आहे बघ. बघ्या लगेच जाते पटकन पुढं. काटा घुसला बे. बरं बरं, हो कुठं घुसला? काटा घुसला, हां काढला. ये चला, हे असलं तुला कळतं लगेच काटा घुसला ते. चला, सूर्य आलेला आहे, कडक ऊन पडणारच आहे थोड्या वेळात. पटकनाला फिरू आणि आपल्या कामाला लागू. चला कणी इकडं चल. अबा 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 अबा, काळू काळू, चल इकडं पटकनी. चला ठेंगणी, कडक ऊन पडत आहे लागलेलं आहे. चल लवकर पटकन. हा बघाच, आता जराशी तुम्हाला हिरवाई कमी दिसणार, हळूहळू वाळत गेलेलं आहे सगळं पीक आता उन्हामुळं. चला, हलका होत आहे bagheera, आता सेन्सर काटणार आहेत ना पुढं.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
बड़ा हरामी हो बेटा।
चलो, हलका झालेला आहे. आमची मशीनच आहे होय, साधीसुधी मशीन नाही, डेंजरस मशीन. काळी साताचा काळा कौवा म्हणजे बघ्या. ए चला त्या, चला गाईज, घरी गेलो भेटतो आता. कोण आहे कोण आहे हाय कोण? वास लागलेला दिसते कशाला. चला मम्मीचं काय चाललंय बघूया. कोणी तर सेंट मारलेला आहे, दरवळ सुटलेला आहे सेंटचा.
त्याचं दुसरं लक्षच नाही काय, प्रत्येक असतेच.
मग
शांत
मॅडम झाडू मारते तिथं.
ती घे पटकन, घाल कपडे पटकन, ते सोड खुर्ची ठेवून.
काय सोडायचं?
ती वरचं
बर चला ते करू. तर चला गाईज आता नाश्ता करूया. नाश्त्याला आज आहे फरायचं, पप्पाने खाऊन ठेवलेलं आहे एवढं. चला फरायचं खाऊ आणि मग तुम्हाला भेटू. टाटा बाई बाई साई साई. चला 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 चला. टाटा बाई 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 बाई. काय करू आता? आत्ता मी काय करू म्हणते, आत्ता मी करू तरी काय. चला बाय बाय. चला.
जेवायला जेवायला जेवायला.
बापरे जेवायला
जेवायला या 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 या
नाही. चल ये ये. अगं बापरे नाही म्हणते आज. ए आज गेला ते आत.
या
बागो ये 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 चिंगिंग या बांगो ओ आ बागो बांगिंग बांगिंग आ वांशिंगिंग वांशिंगिंग. अगं बापरे बाहेर दबकलाय का दबकलाय? शिंगिंग या चला खाऊया खाऊया ये. शिंगिंग अन्योन्य या आई या ये ये चल या पटापटा खाएंगे. छिंगिंग छिंगिंग छिंगिंग. किती उशीर करेंगे, गपचूप जाएंगे. मिशन फत्ते दबकत दबकत खाते माकड तोंडी. काय गपचूप.
You very चालाक bro. हाँ, बहुत चालाक.
चला
त्याला माहित आहे मला काय बाहेर ठेवली.
आ
त्याला माहित आहे मला माहिती शाळा काय मला बाहेर ठेवली असं आहे.
बर Yes boss.
त्याला म्हणलं ताक वास ठेवायला पाहिजे फ्रीजमध्ये गार यायला पाहिजे. पातळ नुसतं पाण्याचा करायचं, पाण्याचा
सत्य आहे. यो मीठ बघ, मीठ बघ, यो मीठ बघ, नुसतं मीठ तू बघ. हो हवा
एवढंच नुसतं, दुसरं काय ते तेवढंच मिठाचं.
ते ताटात नाही मीठ केलं पूर्ण बाबा.
तर ताटात गेलं.
ठीक आहे, अजून नाहीच म्हणणार मीठ आहे.
काकडीच असतेच रे, काकडी टाकावं लागते ना.
काय गरज नाही, नाही तर देखाव नाही आपल्याला, खायचं जरा आहे.
होय.
भाजी कशाची आहे?
बघ की कसली
ती म्हणते कशाची आहे?
चिगळची मस्त.
चिगळाची भाजी.
ये
मस्त वांग्याची चिगळीची भाजी मस्त.
वांग्याची आमटी, चपाती, भाकरी आणि भात आणि काकडी स्पेशल आज. चला सुरू करू.
मोदा बाकी.
मोदा बाकी.
भजी सांगतो होतो पण नको म्हणजे.
हा भजी.
इच्छा झाली ती म्हणलं काय ते आणावं.
काय तरीच असते भजी सारखी.
भजी आता उद्या.
कसं काय
काय सांगताय, इथं त्रास देण्यापेक्षा बाहेर आणलेलं बरं.
All best.
पीठ काय आणलं खराब आहे.
बघा
कांदा या काय काय म्हणलं
काय झालं.
दररोज जेवाय बसले तर मला माघारी फिरवते.
त्यांना घेऊन बसता येत नाही का?
काय नाही काय काय नाही काय. मग
सगळं घेतलंय मी.
मग मग
मी घेतले भाजी आमची.
पाणी फक्त भाजी घेतली हा, फक्त त्यानं भात आणि घेतलं तो.
एक दुरडी घेतली, दोन भाज्या घेतल्या.
हां
पण मी केलेलं नुसतं घ्यायला त्याच त्रास आहे का तुम्हाला?
बघा
कायम घेतो मी.
कायम घ्या घेताना
हां मी असलं का कायम मी घेत असतो. मी नसले तर मग
मी बघायला घाला गेलते हो दादा.
तुम्हाला दादा.
तरी पण रोज सकाळ संध्याकाळी घेतोय ना, त्यामुळे बघायला घालायला लागणार का निम्मा.
सकाळ संध्याकाळ तर एक दिवशी दुकानात, एक दिवशी घरी, तर एक दिवशी दारा दारात, एक दिवशी इकडं, एक दिवशी तिकडं,
नाही इथं असेल त्या टायमाला म्हणतो की.
अगं बापरे, अरे हा हा
एक दिवशी इकडं.
ऍक्टर कमी, रिॲक्टर जास्त.
अगं बापरे, हा खा हळू खा. चला.
चला ठीक आहे, ओके, जेऊया.
अगं बापरे, उभारून तयार पण. आ शांगी पे पे पापा.
पापा पे पापा पे पापा.
अगं बापरा, शांग शांग गेनी
वा वा बाया
शंगी. पिऊ द्या, पिऊ द्या, पाणी पिऊ द्या, पाणी पिऊ द्या.
पिल्लू.
शेपूट आलो ते मस्त, पण पाणी पिऊ द्या त्याला.
याच्यावर तिथं पण
का काय प्रॉब्लेम?
मग दूध म्हटलं फ्रीजमध्ये ठेवत जावा संध्याकाळी डोसला.
शम्मी शम्मी. चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. संपूया का बघ्या? हां संपूया संपूया. ब्लॉगला इथं संपू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय कर. चल पटकन बाय, आज बाय कर, पटकन कर, बाय बाय बाय. असं नाही इकडं बाय बाय कर की प्लीज. <laughs> धरतो का? <laughs> Bye guys.